नमस्कार. आज पिठलं करायचं ठरवले, तर त्याच्यासाठी हे साहित्य घेतले. हे बघा, हे बेसन पीठ आहे, हे लसूण, आलं, कोथिंबीर, मिरची, कांदा दोन घेतले तर, आणि आपलं फोडणीसाठी साहित्य सगळं. हे आता कांदा चिरून घेते. सगळं साहित्य जे चिरायचं आहे ते सगळं चिरून बारीक करून सगळं घेते, म्हणजे आपल्याला सगळं साहित्य तयार असलं की करायला भरभर येतं ना. बारीक असा कांदा, जिरं मोहरी टाकून घ्यायची, कढीपत्ता, हिंग टाकूया जरा. हिंगाने एक चांगला खमंगपणा येतो. हळद, कांदा घेते. हे बघा, हे हळद अर्धा चमचा, हे थोडंसं गरम मसाला, हे आपलं वाटून घेतलेलं ते टाकते. बेसन आपलं का नाही हे आता असं फेटून घेतलं, म्हणजे आपलं पाण्यात लगेच मिक्स होतं, हे गुठळ्या होत नाहीत. हे बघा, आता चांगला कांदा परतून वाटण हे आपलं चांगलं भाजून चांगलं. तर आता हे पीठ सोडते ह्याच्यात, पाणी देते. हे आता हळूहळू हळू असं सगळं मिक्स करून घ्यायचं. पाणी घालूया जरा. झुणका म्हणलं की महाराष्ट्राची आपल्या एक शान झुणका भाकर. झुणका भाकर म्हणजे आपलं पोट भरणारी, सगळ्यांचा आवडीचा पदार्थ झुणका. मीठ घालते अर्धा चमचा.
सगळे आता असा आपला झुणका असा सतत हलवला ना की मग गाठी होत नाही, छान एक सारखा होतो आपला. हे बघा आता आपला तयारच होत आलाय झुणका. मस्तपैकी असा कलर छान आलाय, एकही गाठ झालेली नाहीये. मस्तच असा झुणका आपला झालाय, बघू शकता. हे आता आपला हा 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 तयारच झालाय, मस्तच छान. आता कोथिंबीर घालून घेऊया थोडीशी. आहा हा, खमंग मस्त असा आपला झुणका, झुणका भाकर, आपल्या महाराष्ट्राची शान. हा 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 हा, खमंगच झुणका झालाय हा.
कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये कळवा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.